नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ Bharat news forty four, बातमी तीही बिनधास्त. पनवेल तालुक्यातील महालक्ष्मी सिटी विहीघर येथे माननीय सदस्य जिल्हा परिषद श्री विलास नारायण फडके यांचा वाढदिवस उत्साहात साजरा झाला. पंधरा जुलै रोजी झालेल्या या कार्यक्रमात भव्य आरोग्य शिबिर, महिलांसाठी खेळ रंगला पैठणीचा आणि संगीतमय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला ग्रामस्थांनी मोठा प्रतिसाद दिला. सामाजिक उपक्रमांद्वारे वाढदिवस साजरा करत फडके यांनी जनतेशी असलेली नाळ अधिक घट्ट केली. विशेष म्हणजे यावेळी येणाऱ्या प्रत्येक त्यांच्या चाहत्यांना त्यांनी विशेष आवाहन केलं, कोणत्याही प्रकारची भेटवस्तू तसेच पुष्पगुच्छ, केक आणू नये, त्याऐवजी वह्या किंवा पुस्तके आणावे, जेणेकरून गरीब गरजू मुलांना शाळेसाठी उपयोगी येईल.
खरं तर आपला वाढदिवस दरवर्षीप्रमाणे आम्ही लोकांना जे उपयुक्त गोष्टी आहेत त्याच आम्ही कार्यक्रमात सादर करतो, जेणेकरून आमच्याकडून जे काय बोलतात ना समाजा म्हणजे समाजाला काहीतरी आपण देणे लागतो, त्या उद्देशाप्रमाणे आम्ही हे कार्यक्रम करत असतो. पण आज आमचा पन्नासावा वाढदिवस आजचा साजरा होत आहे. या या कार्यक्रमा कार्यक्रमाचं आयोजन आमचे सर्व महेंद्र भगत आणि त्यांची सर्व टीम आणि आमचे ग्रामस्थ आणि पाचगावचे आमचे का कार्यकर्ते हे सगळे धजून पडले होते, म्हणून हा कार्यक्रम यशस्वीरित्या तुम्हाला दिसत आहे.
संपूर्ण अ, पनवेलमध्ये आज अ, तुम्ही विद्यार्थ्यांना अ, जिल्हा परिषद शाळेमध्ये अ,
आज गरजच आहे आणि ब बरीचशी ग गरीब गरजू या वह्यांची त्यांना नोटबुकची गरज असतो. हे आपण उद्दिष्ट पाहून आपण मागच्या वेळेला शाळेमध्ये छत्री वगैरे दिली होती, इतर नागरिकांना पण दिली होती. तर आता आम्ही पूर्ण शाळे ह्या विभागच पूर्ण आम्ही शाळा वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवला आणि तो आम्ही वेटीस नेला.
सकाळपासून कोणकोणते कार्यक्रम करण्यात आले? सकाळपासून कोणकोणते कार्यक्रम करण्यात आले?
सकाळपासून आरोग्य शिबिर असेल, चष्मे डोळ्यांची तपासणी आणि चष्मे फ्री असेल, त्यांचे मोतीबिंदूचे ऑपरेशनसुद्धा फ्री होतील. पुन्हा आपला मेन प्रमुख म्हणजे महिलांसाठी जो पैठणीचा कार्यक्रम ठेवला तो खूप मतलब म्हणजे एकदम उद्देश याच्यातनीच झाला, म्हणजे काय बोलतात तो जोरातच झाला, जोशानेच झाला.
अनेक स्तरातून तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा येत आहेत, मेसेज असेल, काही कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, तुमचे चाहते तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आज येत आहेत, काय सांगाल त्या चाहत्यांना?
खरोखर त्यांना मी धन्यवाद देईन. माझे कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते असो, ते मला आज शुभेच्छाचा वर्षाव देत आहेत आणि त्यांचा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. कारण हा कार्यक्रम बघायला गेला तर आज तुम्हाला पण थांबावा लागला <laughs> आणि त्यांची लाईन थांबून तुम्हाला शेवटी बाईट घेण्यासाठी यावं लागलं. एवढी म- कार्यकर्त्यांची रिंग आहे आणि खरोखर म- मी त्यांना पुन्हा एकदा माझ्या हितचिंतक अ, कुठल्याही पक्षाचे असोत, पण त्यांना मी अ, धन्यवाद देईन का त्यांनी मला मला भरभरून आनंद दिला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा Bharat news forty four, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.